या जयंतीला वेगळं महत्व आहे ही जयंती वेगळी आहे कारण अहिल्या नगर जिल्हा झाल्यानंतर पहिल्यांदाच ही जयंती होते बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच आपण सगळ्यांनी उभा राहून टाळ्या वाजवून अहिल्या नगर केल्याबद्दल अभिनंदन करावं सगळ्यांनी उभा राहून अभिनंदन करावं नुसती <laughs> सरकारनं जयंती साजरी करावी म्हणून आमची वीस वर्ष गेली मुख्यमंत्री साहेब नुसतं दोन वेळीच पत्र काढायचं होतं की सरकारच्या वतीनं जयंती साजरी करावी परंतु त्याला देवेंद्रजींना मुख्यमंत्री व्हावं लागलं मग सरकारी जयंती साजरी झाली आज सगळीकडे सुट्ट्या आहेत बऱ्याच ठिकाणाहून फोन येत आहेत की इथं जयंती साजरी झाली नाही त्याचाही आपण राज्य सरकारच्या जो विषय आहे तो कानावरती घालू अखंड हिंदुस्थानावरती हिंदू धर्मावरती हिंदू मंदिरांच्या वरती संरक्षणाचा ज्यांनी पदार धरला त्या पुण्यश्लोक अहिल्या देवींची ही जन्मभूमी आहे आणि या जन्मभूमीमध्ये आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तुम्ही सर्वजण अभिवादन करण्यासाठी मित्रांनो आलाय व्यासपीठावरती स्वतः मुख्यमंत्री साहेब आहे माननीय आठवले साहेब माननीय विखे पाटील साहेब माननीय संजयजी बनसोडे साहेब माननीय अतुल सावे साहेब माननीय प्राध्यापक राम शिंदे सर माननीय अण्णासाहेब डांगे साहेब माननीय सुरेश दस बबनराव पाचपुते साहेब भीमरावजी धोंडे माननीय शिवाजीराव कर्डिले मोनिकाताई राजडे माननीय वडपुते साहेब माननीय रामहरी रुपनवर साहेब माननीय रमेश शेंडगे साहेब आणि व्यासपीठावरती अन्य मान्यवर आहेत आणि तुम्ही सगळेजण इतक्या ताकदीनं अभिवादन करण्यासाठी इथं उपस्थित आहात मित्रांनो अहिल्या देवींच्या विचाराचं सरकार कसं असावं तर मल्हारराव होळकर आणि अहिल्या देवींचं एक स्वप्न होतं की राम मंदिराचं पुनर्निर्माण झालं पाहिजे मल्हाररावांनी ठरवलं होतं की पुनर्निर्माण आम्ही करावं परंतु ते त्या काळामध्ये तिथल्या लोकांनी काही आक्षेप घेतला की नको राम मंदिर बांधलं तर परत काही हे आक्रमक करणारी लोक सारखी येत आहेत तर त्यांना विनंती केली आज दोनशे पन्नास वर्षानंतर म्हणजे सतराशे सत्तरला सत्तर कुंड्यश्लोक अहिल्यादेवींनी काशी विश्वेश्वराचा जीर्णोद्धार केला त्यानंतर आता मान्य नरेंद्र मोदी साहेबांनी केला राम मंदिराचं स्वप्न माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण केलं माझं असं म्हणणं आहे की हे अहिल्या देवींच्या विचारावरती चालणारं केंद्रामधलं सरकार आहे आणि राज्यामधल्या सरकारचा तर विषय वेगळा आहे तुम्हाला माहित आहे चौकात जयंती साजरी करायची म्हटलं तर किती अडचणी येतात चौकात पुतळा लावायचा म्हणला एक तासात पोलीस तिथे येतात गावात काहीतरी वाद निर्माण होतो या राज्यातला सर्वात मोठा जिल्हा या राज्यातला सर्वात मोठा क्षेत्रफळाचा जिल्हा सर्वात राजकीय दृष्ट्या संवेदनशील या जिल्ह्याचं नामकरण करण्याची घोषणा माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी एक वर्षापूर्वी याच व्यासपीठावरून केली नुसती घोषणा केली नाही तर तसा राज्य सरकारनं निर्णय पण केला मित्रांनो त्याबद्दल आपण माननीय सरकारला एकनाथ शिंदे साहेबांना देवेंद्रजींना धन्यवाद देऊ अहिल्या देवींच्या नावाने काही योजना सुरू आहे मला तुम्हाला सांगणं त्या गरजेचे आहेत मित्रांनो गेल्या अधिवेशनामध्ये अर्थसंकल्पीय बजेटमध्ये या सरकारनं या राज्यातल्या मंदिरांचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय घेतला आणि तो पुण्यश्लोक आईला देवींच्या नावानं होतोय एकवीसशे कोटी रुपये त्याच्यासाठी मंजूर केलेले आहेत तीर्थक्षेत्र ब मध्ये जी मंदिरं आहेत त्यांना पाच कोटी रुपये द्यायचा सरकारनं निर्णय केलेला आहे हे तीनशेवी जयंतीचं वर्ष सुरू होत आहे आजपासून आणि म्हणून राज्य सरकारच्या वतीनं पन्नास कोटी रुपये जयंतीच्या कार्यक्रमासाठी राज्य सरकारनं राखून ठेवलेले आहेत मंजूर केलेले आहेत त्याबद्दलही मी सरकारचं मनापासून आभार व्यक्त करतो अहिल्यादेवी <प्राथ> सगळ्या रस्त्यावरती विहिरी बांधल्या कुणाकुणाच्या गावाच्या जवळ विरेत हात वर करा हे <प्राथ> बघा साहेब ही महाराष्ट्रातल्या काना कोपऱ्यातची लोक आहेत अहिल्यादेवी जेवढ्या विहिरी बांधल्या त्याचं पुनर्निर्माण करण्यासाठी राज्य सरकारनं पन्नास कोटी रुपये मंजूर केलेले आहेत तुम्ही तसे प्रस्ताव राज्य सरकारकडे देणं अपेक्षित आहे मित्रांनो धनगर समाज मोठ्या प्रमाणावर इथं आहे धनगर समाजाचा हा साहेब संघर्षाचा काळ आहे एका बाजूनं तुम्ही आमची सगळी कामं केली पण आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये आणि राज्य हायकोर्टामध्ये आमच्या विरोधात निकाल गेला आमच्या लोकांना एवढाच विश्वास आहे की एकनाथजीराव शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब काय ना काय यामधून मार्ग काढतील हा आम्हाला विश्वास आहे ना, ना? आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की आता आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका ताकदीनं दाखल करतोय सरकार म्हणून तुम्ही आमच्या सोबत ठामपणे उभं राहावं एवढी विनंती मी सगळ्या महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाच्या वतीनं आपल्याला करतोय राज्य सरकारच्या वतीनं अनेक योजना तुम्ही दिल्या सावे साहेब इथं आहेत सावे साहेबांचं खर तर अभिनंदन केलं पाहिजे ओबीसी मंत्री म्हणून या राज्यामध्ये दहा हजार धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना नामांकित इंग्रजी मिडियमच्या शाळेमध्ये ऍडमिशन दिलं जात आहे गेल्या वर्षी साडेचार हजार विद्यार्थ्यांना दिलं या वर्षी साडेपाच हजार विद्यार्थ्यांची त्यामध्ये वाढ होते ही जबाबदार सगळ्या माझ्या तरुण मित्रांना विनंती आहे तुमच्या जिल्ह्यामध्ये जर एखादी नामांकित इंग्रजी शाळा असेल तर त्यांचा प्रस्ताव तुम्ही अतुल सावे साहेबांच्या खात्याकडे तुम्ही आणा म्हणजे जून जुलै महिन्यामध्ये तुम्हाला त्या शाळेला शंभर मुलांची मंजुरी देता येईल जेणेकरून मेंढपाळांची मुलं त्या शाळेमध्ये इंग्रजीमध्ये शिकतील ही खूप चांगली योजना सरकारच्या वतीनं सुरू आहे पंचवीस हजार घरकुल धनगर समाजाला मी अतुल सावे साहेबांना आताच विनंती केली की तेवीसशे घरकुलं यावरची मंजूर आहेत पण राहिलेली सगळी घरं तुम्ही येत्या पंधरा दिवसामध्ये आपलं अधिवेशन आहे तर त्यामध्ये सगळ्या घरकुलांना निधी द्यावा आणि ज्या जिल्ह्यामध्ये घरकुलांचे प्रस्ताव घेतले जात नाहीत तिथं सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना द्याव्यात की ते तात्काळ घरकुलाचे प्रस्ताव घेतले पाहिजेत नंबर तीन आदिवासी जमातीला सुदगिरणी मिळते त्या धर्तीवरती धनगर समाजाला सुदगिरणी देण्याचं मान्य केलं आहे मान्य राम शिंदे साहेबांचा प्रस्ताव तिथं आलेला आहे भाऊलाल तांबडे तुमचे जवळचे आहेत ते नाशिकवरून प्रस्ताव करतायत आमच्या जिल्ह्यातून एखादा दुसरा म्हणजे असं काहीतरी एक पाच सात प्रस्ताव आपल्याकडे येतील तर यावर्षी सुदगिरण्यासाठी पंच्याण्णव टक्के जो लाभ सरकारच्या वतीनं दिला जातो तोही तुम्हाला द्यावा कारण आमचं एखादं पोरग चेअरमन म्हणून त्या सुदगिरणीमध्ये बसू द्या जरा त्या गाडीवरती फिरू द्या कारण आमची लोक पूर्वी घोळी होती आमच्या घोळ्यापणाचा आमच्या अडापणाचा अनेक प्रस्थापितांनी गैरफायदा घेतला पण आता आमची सगळी पिढी साहेब हुशार झालेली आहे सुज्ञ झालेली आहे मेंढका सुद्धा आमचा सोशल मीडियावरती आहे फेसबुकवरती आता तुम्हाला इथून बघतोय हे वस्तू तिथे आहे त्याच्याकडे व्हॉट्सअप आहे त्याच्याकडे व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत आणि तो पोस्ट टाकतो तुमची बाजू ताकदीनं तो मांडतो आणि त्यामुळं आता प्रचंड आमच्या लोकांच्या मध्ये सुधारणा झालेली आहे अधिकाऱ्यांचा टक्का वाढलाय के मध्ये के आम्ही कमी आहे पण अधिकाऱ्यांचा टक्का वाढलाय पण साहेब अडचणी अशी आहे आमच्या पी आयला पोलिस चांगलं मिळत नाही आमदार पत्र देतो परत येऊन सांगतो मी कार्यकर्त्याच्या आग्रहपोटी याला पत्र दिलं ह्याला का काही पोस्टिंग देऊ नका माझी विनंती आहे असे जे आमचे अधिकारी आहेत जे पी आय असतील तहसीलदार असतील प्रांत असतील कलेक्टर असतील एस पी लेवल असतील या सगळ्या लोकांच्या पोस्टिंगला माझे देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांनी लक्ष द्यावं कारण त्यांची शिफारस करण्यासाठी लोकप्रतिनिधी आमच्याकडे संख्या कमी आहे त्यामुळे त्याचाही तुम्ही सगळ्यांनी विचार करा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी सांगितलंय शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे जो कोणी पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की हे शिक्षणाचं दूध तुम्ही प्या सरकारच्या वतीनं खूप चांगल्या योजना आले महाज्योती सारखी संस्था या महाराष्ट्रातल्या ओबीसीसाठी काम करते हजारो पोराता क्लास वन अधिकारी महाज्योती संस्थेच्या माध्यमातून झाले धनगरांची शेकडो पोरं दिल्लीमध्ये युपीएससी चिंग घेत आणि त्याचा सगळा खर्च राज्य सरकारच्या वतीनं दिला जातोय गेल्या वर्षी बावीस पोरं वैमानिक झाली ओबीसीची त्यामुळे कुंभाराची सुताराची लोहाराची पोर आहेत याचा सारखा दुसरा आनंद आणि अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नाही मित्रांनो हे कधी घडलं हे कस घडत आहे कारण सर्व समावेशक विचार करणार असलं तर ते घडत आहे आणि तशा पद्धतीनं सर्व माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं आज देवेंद्र फडणवीस साहेब नाहीत तब्येत बरी नसल्यामुळं आम्हाला त्यांच्यावरती प्रचंड विश्वास आहे की निश्चितपणे ते सगळेजण आमच्या पाठीमागं ताकदीनं उभं राहतील अहिल्या देवींचा मल्हाररावांचा आणि महाराजा यशवंतरावांचा पाठ्यपुस्तकामध्ये समावेश व्हावा त्यामध्ये नवीन पिढीला माहिती व्हावी की एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र घेऊन अहिल्या देवीने अखंड हिंदुस्थानामध्ये राज्यकारभार केला थोरले सुभेदार मल्हारराव एका मेंढपाळाचा पोरगा आपल्या सगळ्यांना आदर्श घ्यायला इतका मोठा महापुरुष आपल्याकडे आहे की ज्यांच्याकडे कुठलाही घराण्याचा वारसा नव्हता त्यांचा घरामध्ये कुणी सरदार नव्हते एका मेंपाळाचा पोरगा स्वतःच्या ताकदीवरती मेहनतीवरती सुभेदारी स्थापन करतो आणि अखंड हिंदुस्थानामध्ये त्यांचा प्रभाव टाकतो अशा सुभेदार मल्हारावांचे आपण सगळे जर वारसा हातदार हो। आहोत आणि इंग्रजांच्या विरोधामध्ये सगळ्यात जास्त लढाया लढणारे आणि सर्वच्या सर्व, सर्व लढाया जिंकणारे महाराजा यशवंतराव होळकर हे आपले आदर्श आहेत आणि त्यामुळं माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या विनंती आहे वापगावचा किल्ला जो रयत शिक्षण संस्थेच्या ताब्यात आहे गेली चार वर्ष आमचा संघर्ष सुरू आहे की मल्हारराव होळकर यांनी बांधलेली एकमेव आता महाराष्ट्रामध्ये शिल्लक आहे आणि ती वास्तू राज्य सरकारनं ताब्यात घ्यावी आणि राज्य संवर्धित वास्तू म्हणून ती घोषणा करावी ही मी विनंती आपल्याकडं करतो आणि सुभेदार मल्हारराव होळकर यांचं जन्मगाव हे फलटण तालुक्यामध्ये होळ नावाचं गाव आहे तिथल्या सरपंचानी चार एकर जमीन आम्ही प्रयत्न करून आता सरकारकडून मिळवलेली आहे तिथे एक भव्य दिव्य सुभेदार मल्हाराव होळकर यांचं स्मारक व्हावं अशी एक विनंती आपल्या माध्यमातून करतो पुण्यश्लोक अहिल्या देवींची ही पुण्यभूमी आहे राजकारण कुणीच करायचं नाही राजकारण करणाऱ्यांची माती झालेली मी माझ्या डोळ्यानं अनेक वेळा बघितली आहे येता नाव टाकलं कुलाचं नाही नाव टाकलं आपण सगळ्यांनी खाली येऊन बसायचं ये ही आपली सगळ्या अहिल्या भक्तांची तयारी असली पाहिजे राजकारण करण्याला तीनशे चौसष्ट दिवस आपल्याकडे शिल्लक आहे चिंता करू नका गोपीचंद रक्त प्रस्थापितांच्या छाताडावरती नाचणार आहे आपल्या लोकांच्या विरोधामध्ये करणार नाही जय हैल्या जय मल्हार जय भारत